लक्षात आहे ते. मग अशी जी आपण फाईल लिहून घेतली होती, बरोबर आहे? काय लिहिलं होतं? माय कॉम्प्युटर लिहिलं होता. नंतर त्यामध्ये काय लिहिलं होतं? C drive, D drive. C ड्राईव्हमध्ये एक आपल्या नावाचा फोल्डर लिहिला होता, बरोबर? नेम फोल्डर बनवला होता. तसं डी ड्राईव्हमध्ये सरनेम नावाचा म्हणजे मोरे नावाचा फोल्डर बनवला होता. तुम्ही स्वतःच्या नावाचा आणि सरनेमचा फोल्डर बनवायचा आहे, बरोबर आहे? आता त्याच्यामध्ये अजून एक नवीन ॲड करून लिहून घ्या जरा. काय लिहून दिलं आहे ते? सी ड्राईव्हमध्ये जो नेमचा फोल्डर बनवला आहे, आपल्या नावाचा फोल्डर बनवला आहे, त्याच्या खाली एक नाव लिहून घ्या, पेंटची फाईल, बरोबर ना? काय नाव लिहिलं ते? Paint file. आणि त्या फाईलला नाव काय दिलं आहे? पेप्सी नाव द्यायचं आहे. तशी डी ड्राईव्हमध्ये जो आपल्या सरनेमचा फोल्डर आहे, त्या सरनेमच्या फोल्डरच्या खाली काय लिहून द्यायचे? वर्डपॅडची फाईल. त्या वर्डपॅडला फाईलला नाव काय द्यायचं आहे? रिझ्यूम. समजतं एवढ्यापर्यंत? कळेल? हे लिहून घ्या जरा नीट. नेम फोल्डरमध्ये एक फाईल लिहायची आहे, पेंट फाईल, प्र नाव द्यायचं पेप्सी, आणि वर्डपॅडची फाईल नाव द्यायचं आहे रिझ्यूम. ती कुठे सेव्ह करायची आहे? डी ड्राईव्हमध्ये मोरे फोल्डरमध्ये. आता पण आपण फाईल सेव्ह केली डायरेक्ट, बरोबर ना? कुठे सेव्ह केली होती ती? हे बघा, आपण असे अलग अलग फाईल सेव्ह केल्या होत्या. पहिले डेस्कटॉपवरती फाईल सेव्ह केली होती, बरोबर आहे? नंतर माय डॉक्युमेंटमध्ये, नंतर सी किंवा डी ड्राईव्हमध्ये आपण फाईल सेव्ह केल्या होत्या. पण इथे कुठे फोल्डर दिसतोय का? म्हणजे कोणत्या फोल्डरच्या आतमध्ये फाईल सेव्ह केली होती का? नाही. तर डायरेक्टली डेस्कटॉपवरती सेव्ह केली होती, माय डॉक्युमेंट्स किंवा अलग अलग ड्राईव्हवरती सेव्ह केली होती, बरोबर आहे? आता आपण काय करायचं, फाईल सेव्ह करायची आहे, पण ती जे आपण फोल्डर बनवलेत त्या फोल्डरच्या आतमध्ये सेव्ह करायची. आता फोल्डरच्या आतमध्ये का सेव्ह करायची? तर समजा मी प्रसाद नावाची माझा फोल्डर आहे, तो कुठे बनवला आहे? सी ड्राईव्हमध्ये बनवला आहे, बरोबर आहे? मग आता याच्यापुढे जे पण मी काम करणार, जे आपण फाईल बनवणार, त्या सर्व फाईल कुठे सेव्ह करू शकतो? सी ड्राईव्हमध्ये प्रसाद फोल्डरच्या आतमध्ये सेव्ह करणार. का त्याच फोल्डरमध्ये सेव्ह करणार? तर ज्यावेळी मला कोणतीही फाईल ओपन करायची असेल तर मला माहिती आहे की मी बनवले कोणी, प्रसादने बनवले, आणि प्रसाद नावाचा फोल्डर कुठे आहे? सी ड्राईव्हमध्ये आहे. मग मला कोणतीही फाईल ओपन करायची असेल तर मी डायरेक्टली कुठे जाऊ शकतो? सी ड्राईव्हमध्ये प्रसाद फोल्डरच्या आतमधून जाऊन ती फाईल ओपन करू शकतो. समजलं? आपण आपल्या नावाच्या फोल्डरमध्ये फाईल का सेव्ह करायची आहे? कारण समजा अलग अलग जण कॉम्प्युटर यूज करत असतील तर ते आपल्या नावाचे अलग अलग फाईल बनवून ठेवतील, मग आपल्याला डायरेक्ट आपली फाईल मिळणार का? म्हणून काय करायचं आहे, तर आपण एक बॉक्स बनवला आहे, त्या बॉक्समध्ये फोल्डर आणि त्या फोल्डरच्या आतमध्ये सेव्ह करायचे. आता इथे काय करणार, सी ड्राईव्ह ना सी ड्राईव्ह जो फोल्डर आहे, सॉरी सी ड्राईव्ह आहे, त्यामध्ये एक फोल्डर आहे. कोणता फोल्डर बनवला आहे आपण?
प्रसाद नावाचा. आणि त्याच्यामध्ये कोणती फाईल सेव्ह करणार आहे? पेंटची फाईल. आणि त्या फाईलला नाव काय देणार आपण? पेप्सी. तशी दुसरी डी ड्राईव्हमध्ये कोणता फोल्डर आहे? सरनेमचा फोल्डर बनवला आहे आपण, बरोबर. तुमचं जे नाव असेल, सरनेम असेल, जे आडनाव असेल त्या आडनावाचा फोल्डर बनवला आहे. मग त्याच्यामध्ये कोणती फाईल सेव्ह करणार आपण? वर्डपॅडची. आणि त्या फाईलला नाव काय देणार? रिझ्यूम. आपण अलग अलग फाईल सेव्ह करू शकतो. सध्या कोणती फाईल सेव्ह करायची आहे? पेंट ब्रशची. मग सर्वप्रथम नोटबुक ओपन करा आणि जसे स्टेप्स वाईजच बघत जायचं आहे. आता पेंटची फाईल सेव्ह करायची आहे म्हणजे पेंट ब्रश ओपन करणं जरुरी आहे. तर पेंट कसं ओपन करणार माहिती आहे ना? स्टार्ट, इथे दिसतं पेंट ब्रश, किंवा दुसरा वे काय आहे? ऑल प्रोग्राममधून ओपन करू शकतो, किंवा दुसरा वे काय आहे? इथे आहे ना रन कमांड, इथून काय लिहायचं आहे? पी ब्रश. समजतंय? पेंटसाठी रन कमांड काय? पी ब्रश, एक साथ लिहायचं आहे, मध्ये कोणतीही जागा सोडायची नाही. नंतर इथे क्लिक करा, आली पेंटची फाईल. आता इथे ड्रॉइंग करत बसायचं नाही जास्त वेळ, आपल्याला काय करायचं, फक्त फाईल सेव्ह करायची आहे. मग फाईल सेव्ह कशी करणार? दिसतंय इथं मी समजा ड्रॉइंग केलं केलं एक सर्कल एक ड्रॉ केला, ड्रॉ केला नॉर्मल सर्कल. आता ह्याच्या आतमध्ये फाईल सेव्ह करायची आहे. मग सेव्ह करण्यासाठी कुठे येणार? इथून एखादा कलर फिल केला, बरोबर. सध्या किती सर्कल ड्रॉ केली? एकच सर्कल ड्रॉ केलं आहे, बरोबर. एक वर्तुळ काढलं. आता आता ही फाईल सेव्ह करायची आहे. मग कशी सेव्ह करणार? सेव्ह करायचे माहिती आहे ना आपल्याला, पण नोटबुक ओपन करा जरा. कुठे जाणार पहिलं? फाईल, फाईलमध्ये आल्यावर कुठे जाणार? सेव्हवरती जाणार, बरोबर आहे. तर सेव्हमध्ये आल्यावर सर्वप्रथम बघा इथे सेव्हमध्ये आलो. आता सेव्हमध्ये आल्यावर सर्वप्रथम कोणता ऑप्शन ऑन करायचा? कॉम्प्युटर. नेहमी लक्षात ठेवा, ज्यावेळी आपण सेव्हमध्ये जाणार किंवा ओपनमध्ये जाणार, सर्वप्रथम कोणता ऑप्शन ऑन करायचा आहे? कॉम्प्युटर किंवा माय कॉम्प्युटर. इथे नाही मिळालं तर स्क्रोल करू शकतो आपण. कुठे गेलो? कॉम्प्युटरवरती आलो. आता कुठे जायचं आपल्याला? कोणत्या फोल्डरमध्ये सेव्ह करायचं आहे? सी की डी ड्राईव्हमध्ये? तर सी ड्राईव्हमध्ये जायचं ना. मग कोणता ऑप्शन ऑन करणार? दिसतोय सी ड्राईव्ह. आता सी ड्राईव्हला सिलेक्ट करून काय केलं? ओपन. हॅलो, दिसतो वरती ॲड्रेस कॉम्प्युटर. कॉम्प्युटर नंतर काय ओपन केलं आपण? C drive. आता कोणत्या फोल्डरमध्ये फाईल सेव्ह करायची आहे? प्रसाद. दिसतोय प्रसाद नावाचा फोल्डर. जर का फोल्डर नाही मिळाला तर काय करणार? कोणत्याही एका फोल्डरवरती क्लिक करायचं आहे ते. हॅलो, आणि प्रसादसाठी काय टाईप करणार आपण? पी टाईप करायचं आहे.
आला का प्रसाद नावाचा फोल्डर? नाही आला. अजून एकदा पी टाईप करा, दाखवतोय. जे फर्स्ट अल्फाबेट असेल ते टाईप करायचं आहे. आता ह्या फोल्डरच्या आतमध्ये सेव्ह करायचं आहे ना फाईल. मग डायरेक्टली फाईलला नाव द्यायचं आहे का? नाही. तर वरती इथे फोल्डर आला आहे का अजून? नाही आला आहे. मग कसं ओपन करणार? फोल्डरला सिलेक्ट करा एकदा आणि कोणतं बटन दाबणार? ओपन. आलो इथे, आला प्रसाद नावाचा फोल्डर. नंतर फाईल नेम, सध्या नाव काय दिसतं फाईल? अनटायटल ना. हे नाव काय केलं मी? डिलीट केलं, बरोबर आहे. काय नाव द्यायचं या फाईलला? पेप्सी. काय नाव द्यायला सांगितलं आहे? पेंटची जी फाईल आहे त्याला नाव काय द्यायचं आहे? पेप्सी. मग इथे फाईलचं नाव लिहायचं पेप्सी म्हणून, आणि पेप्सी नाव लिहून झाल्यानंतर काय करायचं आहे? सेव्ह. कळालं? नीट लक्ष द्या इथे जरा, मी कॅन्सल करतो पुन्हा एकदा. बघा कसं जाणार, फाईल, बरोबर ना, फाईल मेनू असणार. फाईल मेनू नंतर कुठे येणार? सेव्ह करायचं असेल तर सेव्हमध्ये जायचं, आणि जर का फाईल ओपन करायची असेल तर कुठे जाणार? ओपनमध्ये. सध्या कुठे जातो मी? सेव्हवरती क्लिक केलं, हॅलो. सेव्हमध्ये क्लिक केल्यानंतर कुठे यायचं आहे? सेव्ह आणि ओपनमध्ये गेल्यावर पहिले कुठे क्लिक करायची आहे? कॉम्प्युटरमध्ये, बरोबर आहे. नंतर कुठे यायचं आहे? सी ड्राईव्ह दिसतोय, सी ड्राईव्ह, त्याला सिलेक्ट करून काय करायचं आहे? ओपन. हॅलो. नंतर कोणत्या फोल्डरमध्ये जायचं आहे? प्रसाद फोल्डर. कोणत्या फोल्डरमध्ये जायचं आहे? प्रसाद. दिसतोय प्रसाद नावाचा फोल्डर, त्याच फोल्डरला सिलेक्ट करून काय करणार आपण? ओपन. झाला प्रसाद नावाचा फोल्डर ओपन. आता हे जे फाईल नेम आहे, काय फाईलला नाव अनटायटल ना, हे वाला नाव डिलीट करा. केलं डिलीट, सिलेक्ट करून डिलीट करायचं आणि फाईलला नाव काय द्यायचं आहे? पेप्सी नाव द्यायचं आहे. आणि नाव देऊन झाल्यावर काय करायचं आहे ते सेव्ह, बरोबर. जसं पेप्सीवर सेव्ह करणार, वरती अनटायटलच्या जागी पेप्सी नाव येणार. बघा आली ते पेप्सी नावाची फाईल, समजलं? झालं पेप्सी नाव. आता पेप्सी फाईलमध्ये काय सेव्ह आहे आपलं? एक सर्कल सेव्ह आहे. आता ही फाईल मी काय करतो, क्लोज केली. समजलं एवढं? आता मला पुन्हा तीच फाईल ओपन करायची आहे. मग कशी ओपन करणार? तर फाईल कोणती आहे? पेंटची फाईल आहे, बरोबर आहे. पण पेंटची फाईल तर पहिलं काय ओपन करावं लागणार आपल्याला? पेंट ओपन करावं लागणार. कसं ओपन करणार? स्टार्ट आहे ना, इथून पण ओपन करू शकतो. पेंट झालं. आता फाईल ओपन करण्यासाठी कुठे येणार आपण? फाईल, कुठे आल्यानंतर ओपन.
डायरेक्टली इथून फाईल ओपन करू नका. सर्वप्रथम कुठे यायचं आहे? कॉम्प्युटरवरती. कुठे जाणार? कॉम्प्युटर. नंतर फाईल सेव्ह कुठे केली होती? सी ड्राईव्ह की डी ड्राईव्ह? तर कुठे सेव्ह केली होती आपण फाईल? सी ड्राईव्हमध्ये. दिसतोय सी ड्राईव्ह? त्याला सिलेक्ट करून काय करायचं आहे? ओपन. नंतर कोणत्या फोल्डरमध्ये होती फाईल? प्रसाद नावाच्या. तर दिसतोय प्रसाद नावाचा फोल्डर, त्याला सिलेक्ट करून काय करायचं आहे? इथून ओपन करायचं आहे. झाला प्रसाद नावाचा फोल्डर ओपन. आता दिसते पेप्सी नावाची फाईल. सिलेक्ट करा ही फाईल पेप्सी नावाची, आणि ती सिलेक्ट करून काय केलं इथून मी ओपन केलं आहे. बघा आली जी आपण फाईल सेव्ह केली होती ती. कळालं एवढ्यापर्यंत? समजतंय फाईल सेव्ह कशी करायची, ओपन कशी करायची? आता ही कोणती फाईल सेव्ह केली होती आपण? पेंटची, बरोबर ना? आता या फाईलला मी क्लोज केलं. अशीच मला कोणती फाईल सेव्ह करायची आहे? वर्डपॅडची. समजेल वर्डपॅडची फाईल सेव्ह करायला? बोला कसं सेव्ह करणार? तर ज्या सॉफ्टवेअरची फाईल ओपन करायची आहे ते सॉफ्टवेअर प्रथम ओपन करा. कसं ओपन करणार? स्टार्ट रन, आणि रनमध्ये काय लिहिणार? वर्डपॅडची फाईल मग काय लिहायचं आहे? वर्डपॅड. आलो इथे, दिसतो इथे वर्डपॅडवरती क्लिक करा. इथे आलं वर्डपॅड, कळालं? बघा केलं वर्डपॅड ओपन. आता इथे मी समजा काय ते लिहित बसतो, बरोबर? जास्त वेळ नाही लिहायचं आहे, ते फक्त मला आपल्याला काय बघायचं आहे तर फाईल सेव्ह कशी करायची आहे. समजा मी लिहिलं ते ए बी सी, याला एखादा कोणता तरी कलर देतो म्हणजे लक्षात येईल माझ्या. मध्ये आणलं, सेंटरला आणलं. साईज वाढवण्यासाठी काय केलं इथून ग्रो फॉन्ट, इथून एखादा कलर दिला. कळालं एवढ्यापर्यंत? आता ही फाईल सेव्ह करायची आहे. मग सेव्ह करण्यासाठी कुठे येणार? फाईल, कुठे यायचं नंतर आपल्याला सेव्ह. हॅलो, सेव्हमध्ये गेल्यानंतर कुठे क्लिक करायची आहे? सर्वप्रथम हमेशा कॉम्प्युटरवरतीच क्लिक करायची. नंतर कुठे यायचं आहे? आता सी ड्राईव्हमध्ये जायचं आहे का? नाही, तर वर्डपॅडची फाईल आहे ना, ती कुठे सेव्ह करायला सांगितले? डी ड्राईव्ह. दिसतोय ते डी ड्राईव्ह. सिलेक्ट करून काय करायचं आहे? ओपन. आलं? तर कोणत्या फोल्डरमध्ये सेव्ह करायचे आपल्याला? मोरे नावाच्या. मग दिसतोय मोरे फोल्डर, कळालं इथून? हां, नीट लक्ष द्या इथे कशी सेव्ह करणार फाईल बघा जरा एकदा पुन्हा. कुठे यायचं आहे? फाईल, नंतर सेव्हवरती क्लिक करायचं आहे. हॅलो, कुठे सेव्ह करणार आपण? सर्वप्रथम कुठे यायचं आहे? कॉम्प्युटर.
नंतर कुठे यायचं आहे? डी ड्राईव्ह दिसतोय तो डी ड्राईव्ह. तो डी ड्राईव्ह सिलेक्ट करून काय करायचं आपल्याला? ओपन. कारण आपली फाईल कुठे सेव्ह करायची आहे? डी ड्राईव्हमध्ये. आता डी ड्राईव्हमध्ये डायरेक्टली फाईलला नाव द्यायचं आहे का? तर कोणत्या फोल्डरमध्ये सेव्ह करायची फाईल आपल्याला? मोरे नावाच्या फोल्डरमध्ये. तो फोल्डर ओपन करा पहिला. दिसतोय तर मोरे नावाचा फोल्डर, त्याला ओपन कसं करणार? एक तर एंटर बटन दाबायचं किंवा ओपनवरती क्लिक करायचं. हॅलो, म्हणजे आपण आता डी ड्राईव्हमध्ये आपल्या सरनेमच्या फोल्डरमध्ये आहे. आता फाईलला नाव द्यायचं आहे. दिसतंय फाईल नेम. समजा हे नाव काय केलं मी डिलीट केलं. काय नाव द्यायचं फाईलला? समजा काय सांगितलं आपल्याला इथे? रिझ्यूम, बरोबर आहे. वर्डपॅडची फाईल काय नाव द्यायचं आहे? रिझ्यूम नाव द्यायचं आहे. झालं नाव लिहिलं रिझ्यूम इथे. आणि लिहिल्यानंतर काय करायचं इथे? सेव्हवरती क्लिक केलं. बघा जरा आलं ते वरती नाव फाईलला रिझ्यूम म्हणून. या फाईलला आता काय केलं इथून मी क्लोज केलं. आता मला हीच फाईल पुन्हा ओपन करायची आहे. वर्डपॅडची फाईल आहे ना, तीच फाईल ओपन करायची आहे. कशी ओपन करणार? स्टार्ट. वर्डपॅडची फाईल आहे, मग पहिलं काय ओपन करणार आपण इथे? वर्डपॅड. कळलं इथे? इथून वर्डपॅडवरती क्लिक करायचं. समजलं? आता तीच फाईल ओपन करायची. मग ओपन करण्यासाठी कुठे येणार? इथे फाईलवरती क्लिक करायचं. फाईल नंतर कुठे येणार? ओपन. आलो. आता आपण फाईल सेव्ह कुठे केली होती? तर कॉम्प्युटरमध्ये. मग सर्वप्रथम कुठे येणार आपण इथे? कॉम्प्युटर. कॉम्प्युटरनंतर कुठे सेव्ह केली होती? सी ड्राईव्हमध्ये की डी ड्राईव्हमध्ये? तर आपली वर्डपॅडची फाईल कुठे आहे? डी ड्राईव्हमध्ये. मग डी ड्राईव्ह सिलेक्ट करा. तिथून काय करायचं? इथून ओपन. हॅलो. नंतर कोणत्या फोल्डरमध्ये आपण फाईल सेव्ह केले? मोरे नावाचा फोल्डर. तो सिलेक्ट करून काय केलं? ओपन केला. दिसते आता रिझ्यूम नावाची फाईल. ती पण फाईलला सिलेक्ट करायची. ते नावावरती कधीही क्लिक नाही करायचं. बाजूचा पिक्चर आहे ना, त्या पिक्चरवरतीच क्लिक करायचं आणि सिलेक्ट करून काय करायचं आपण या फाईलला ओपन करायचं. झाली तीच फाईल आपली ओपन. कळालं एवढं? सध्या मी काय करतो, इथून क्लोज केलं. कळालं? लक्ष द्या, आपण दोन फाईल सेव्ह केल्यात. एक पेंट ब्रशची फाईल सेव्ह केले. कुठे सेव्ह केले ती? सी ड्राईव्हमध्ये प्रसाद म्हणजे आपल्या नावाच्या फोल्डरमध्ये. आणि त्या फाईलला नाव काय दिलं आहे? पेप्सी. तशी दुसरी फाईल कोणती सेव्ह केले? डी ड्राईव्हमध्ये मोरे नावाच्या फोल्डरमध्ये म्हणजे आपल्या सरनेमच्या फोल्डरमध्ये कोणती फाईल सेव्ह केले? रिझ्यूम नावाची. करणार एवढी प्रॅक्टिस, पण नीट लक्ष द्या. ज्यावेळी प्रॅक्टिस करणार सर्वप्रथम नोटबुक ओपन ठेवा आणि नोटबुक ओपन केल्यानंतरच प्रॅक्टिस करत जायचं आहे. प्रत्येक वेळी नोटबुकमध्ये स्टेप बघायची आणि नंतर क्लिक करत जायचं आहे. करणार एवढं? करा एवढी प्रॅक्टिस.